नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. तब्येत थोडीशी नाजूक आहे म्हणून प्रयत्न करते आहे आणि आपण समजून घ्याल अशी आशा ठेवते. तुमचं सहकार्य माझ्यासोबत राहू दे. आणि हा आजचा जो विषय आहे तो अतिशय ज्वलंत विषय आहे. यूएस एड बंद करण्यात आली आणि भारतावरती त्याचा काय परिणाम असेल, त्यांची भारताच्या राजकारणात ढवळाढवळ कशी होती, याच्यावर मी पहिला व्हिडिओ केला. हा दुसरा व्हिडिओ आहे आणि त्याच्यात मला तुम्हाला सांगायचं आहे की एकंदरीतच ट्रम्प म्हणजे काही ऋषीमुनी नाहीयेत, साधू संत नाहीयेत, ते राजकारणी आहेत आणि त्यांना अमेरिकेचं जे राजकारण आहे त्या राजकारणामध्ये त्यांना आपलं जे वर्चस्व आहे ते कायम ठेवायचं आहे. हे जर का लक्षात आलं तर आपण बघू की ते मोदींच्या कल्याणासाठी काही करतायत असं नाहीये, ते जगाच्या कल्याणासाठी काही करतायत असं नाहीये. तर यूएस एड जी आहे ती त्यांना अमेरिकेच्या राजकारणासाठीच बंद करायची होती. हा महत्वाचा मुद्दा आहे आणि तो आज आपल्याला बघायचा आहे. कुठे ना कुठेतरी धागे दोरे जुळलेले असतात. तुम्ही म्हणाल की ही यूएस एड, मी तुम्हाला पहिल्या व्हिडिओमध्ये म्हटलं की ही एक सीआयएचे हात आहेत. म्हणजे सीआयएला चेकबुक लिहायचं असेल तर ते यूएस एडला चेकबुक लिहितात आणि मग यूएस एड त्याच्या हाताखालच्या ज्या काही शेकडो संघटना आहेत त्यांना हाताशी धरते आणि कार्यक्रम आखते, त्याची अंमलबजावणी करते. हे सगळं आपण बघितलं. यूएस एड ची जी ख्याती आहे ती ख्याती ही अशी पसरलेली आहे. तशीच दुसरी संघटना जी आहे ती National Endowment for Democracy, NED, या दोघांना हाताशी धरून कामं करवली जातात. सीआयए ही तर अमेरिकन सरकारची गुप्तहेर संघटना आहे आणि यूएस एड ही त्यांची सहाय्यक संघटना आहे. अमेरिकन सरकारला आंतरराष्ट्रीय राजकारणामध्ये बित्तम बातमी जर का पुरवायची असेल तर ती सीआयए पुरवत असते. म्हणजे ज्या प्रकाशित होणाऱ्या बातम्या असतात त्या तर कोणीही देऊ शकेल सरकारपर्यंत, पण प्रकाशित न होणाऱ्या पडद्याआड घडणाऱ्या ज्या घटना असतात त्यांचा वृत्त, तो वृत्तांत, त्याचा पाठपुरावा करायचं काम सीआयए करत असते. तेच कुठल्याही देशाची गुप्तहेर संघटना हेच काम करत असते, बरोबर ना? मग कल्पना करा तुम्ही की हे असं जर का असेल तर ट्रम्प तर स्वतः राष्ट्राध्यक्ष आहेत, निवडून आलेले राष्ट्राध्यक्ष आहेत, शपथ घेतलेली आहे आज त्यांनी, त्यांना अमेरिकन सरकार चालवायचंय, ते सरकार चालवायचं तर त्यांना जगाची बित्तम बातमी माहिती पाहिजे आहे.
जे पडद्याआड घडतंय त्या बातम्या आवश्यक आहेत. त्या देणारी जी संघटना आहे ती CIA आहे, तिचेच हातपाय कलम करायचे, तिच्याच मुळावरती घाव घालायचा, हे कसं काय? हे कुठे जमताना दिसत नाही ना. पण पाळी काय आली आहे बघा ट्रम्प यांच्यावरती. CIA ही संघटना जी आहे ती इतकी शिरजोर बनलेली आहे, इतकी शिरजोर बनलेली आहे की ती राष्ट्राध्यक्षांना सुद्धा जुमानत नाही. म्हणजे तुम्हाला अनेक दाखले असे दिले जातील, देता येतील की ज्याच्यामध्ये त्यांनी राष्ट्र प्रमुखापासून अत्यंत महत्वाची माहिती सुद्धा दडवून ठेवलेली आहे. मागून सुद्धा, म्हणजे राष्ट्राध्यक्षांनी सांगितलं की मला या प्रकरणामधली सगळी माहिती जी आहे ती पुरवा, असं असून सुद्धा दिलेली नाही. अनेक संघटना असतात, आपली रॉ ही संघटना सुद्धा आहे, ती सुद्धा सगळ्या बातम्या देते असं नाही, पण सगळ्या देत नाही म्हणजे काय, ज्या व्हेरीफाय झालेल्या असतील, म्हणजे ताडून पाहिल्या गेल्या असतील आणि हा हे बाबा योग्य सोर्स कडून आलेली माहिती आहे, यथायोग्य आहे, विश्वसनीय आहे असं वाटतंय, किंवा असं म्हटलं जातं की बाबा ह्याच्यावर 50% विश्वास ठेवा, 80% विश्वास ठेवा, अशा पद्धतीमध्ये ब्रीफिंग करता येणारी सगळी माहिती ही राष्ट्रप्रमुखाला देणं हीच मुळी ज्यांची जन्मजात ड्युटी आहे, कर्तव्य आहे, अशी ही गुप्तचर संघटना आहे CIA. त्यांनीच अशा प्रकारे माहिती दडवून ठेवावी का? आणि त्यांनी दडवून ठेवावी म्हणजे ज्या कामाचा पगार तुम्हाला मिळतो अमेरिकन सरकारकडून ते कामच तुम्ही करायचं नाही, तुमचं कर्तव्य पार पाडायचं नाही, मग त्याचं जस्टिफिकेशन काय, त्याचं समर्थन कोणी करू शकतं का? ही का दडवून ठेवायची माहिती, का दडवून ठेवायची हा प्रश्न महत्वाचा आहे. कारण जेव्हा CIA प्रमुख असतील किंवा त्यांचं जे सल्लागार मंडळ असेल त्यांना असं वाटतं की बाबा ही सगळी माहिती दिली तर हा जो राष्ट्रप्रमुख आहे तो आपल्याला पाहिजे तसे निर्णय घेणार नाही, अशी जेव्हा त्यांना शंका येते तेव्हा ती माहिती दडपून ठेवली जाते आणि मग राष्ट्रप्रमुखाने आपल्याला हवा तो निर्णय घ्यावा अशा पद्धतीने माहिती त्यांच्याकडे पेश केली जाते. तर उदाहरणार्थ आपण बघू की प्रयागराजला भगदड झाली, सगळी चेंगराचेंगरी झाली, लोक मारले गेले. या सगळ्या प्रकरणामध्ये जी गुप्त माहिती असेल ती जर का योगी आदित्यनाथ यांच्यापर्यंत देण्यात आली नाही तर ते काय करतील मला सांगा. म्हणजे त्याच्या मागे जर का काही काळंबेरं आहे ह्या संदर्भातली माहिती आज जर का उत्तर प्रदेश सरकारच्या गुप्त पोलिसांकडे असेल, रॉकडे असेल आणि ही माहिती योगींना देण्यात आली नाही तर योगी काय अश्युम करतील योग्य अशी समजूत करून घेतील की ठीक आहे, अशा पद्धतीचे घटना घडतात, अपघात घडत असतात, त्यातलाच हा अपघात असेल, ह्याच्यावर कुठेही प्रश्नचिन्ह उठवावं अशी माहिती काही आपल्या हाताशी नाही म्हटल्यानंतर माणूस कारवाई करत नाही. आणि मग जर का रॉला किंवा त्या गुप्तचर पोलिसांना योगी आदित्यनाथनी इथे कारवाई करू नये वाटत असेल तर ते ती माहिती दडपून ठेवतील आणि त्यांनी दडपली की इथून कारवाई होणार नाही आणि ती कारवाई झाली नाही की रॉ खुश होईल, कारण त्यांना ही कारवाई करायलाच नको आहे. म्हणजे एक काल्पनिक उदाहरण देते, हीच परिस्थिती समजा सीआयएच्या बाबतीत असेल तर काय घडत असेल? याचा अर्थ असा की अमेरिकेचा राष्ट्राध्यक्ष जो आहे तो सीआयए वरती विश्वास टाकू शकतो का? सीआयएच्या विश्वसनीयतेवरती प्रश्नचिन्ह उठलं गेलेलं आहे. विश्वासार्हता राहिली नाही, म्हणजे तुम्ही जे सांगता त्याच्यावर मी विश्वास ठेवू का, असा प्रश्न जर का राष्ट्रप्रमुखाच्या मनात आला तर ते त्या गुप्तहेर संघटनेचं सर्वात मोठं अपयश मानलं पाहिजे. तर तुम्ही म्हणाल की तुमच्या मनामध्ये काहीतरी संशय आहेत, ट्रम्पच्या मनामध्ये संशय आहेत, म्हणून एवढा मोठा आरोप या संघटनेवर केला जावा का? आणि तुमची शंका बरोबर आहे मित्रांनो. पण JFK files बाहेर आल्या, बघितलं ना तुम्ही, जॉन एफ केनेडी यांची हत्या करण्यात आली, 62-63च्या दरम्यान झाली असेल हत्या. तेव्हापासून आजपर्यंत ही हत्या नेमकी कशी घडली ह्याच्यावरती अनेक शंका उठवल्या गेल्या. जे अधिकृत वर्णन दिलं गेलं ते लोकांना पटलेलं नाहीये. त्या संदर्भातल्या फाईल्स जेव्हा ट्रम्प यांनी आज उघड केल्या तेव्हा कळलं आपल्याला की या सगळ्या हत्येमध्ये सीआयएचाच हात कसा होता, सीआयएचा हात होता. मग जी संघटना आपल्या राष्ट्राध्यक्षाची हत्या घडवून आणू शकते ती विश्वासार्ह असू शकते का? त्या ट्रम्प यांनी सिद्ध काय केलं JFK files उघड करून की सीआयए वरती विश्वास टाकता येत नाही. खळबळजनक आहे ही बातमी. आता असं म्हणतात की 9/11च्या फाईल्स सुद्धा बाहेर येणार आहेत. 11 सप्टेंबरचा जो हल्ला झाला त्या हल्ल्याच्या दरम्यान कोण कोण काय कारवाया करत होतं ह्याच्यावरती सुद्धा प्रश्नचिन्ह आहेत असं म्हणतात. तीही माहिती बाहेर येऊ देत. तेही जर का सीआयएने घडवून आणलं असेल तर मामला अतिशय कठीण आहे मित्रांनो, अतिशय कठीण आहे. 11 सप्टेंबरचा हल्ला तर तुमच्या माझ्या नजरेसमोर झाला आणि तो हल्ला झाला म्हणून अमेरिकन सैन्य अफगाणिस्तानात गेलेलं आपण बघितलं. पुढची 20 वर्ष तिकडे खितपत पडलेलं बघितलं.
मग एवढी मोठी कारवाई कशासाठी केली गेली होती हा प्रश्न आहे. त्या फाईल्स जेव्हा बाहेर येतील तेव्हा सीआयएच्या विश्वासार्हतेवरती प्रश्नचिन्ह उठवलं जाणार आहे. आणि म्हणून ट्रम्प यांनी हे दोन निर्णय जे घेतले त्याच्यामधून सीआयएनी धडा घ्यायला पाहिजे होता, परंतु ते धडा घेत नसतात, ते रिटॅलिएट करायचे प्लॅन बनवतात. रिटॅलिएट म्हणजे प्रतिकार कसा करायचा. ट्रम्प त्यांना माहिती आहे, ट्रम्प आपले पाय कापणार, काय काय करणार, पण ट्रम्पला सुद्धा अडवता येत आहे अजून. अशी त्यांना जो विजय मिळालेला आहे तो निर्विवाद विजय या गोष्टीसाठी नाही की ती जी सगळी यंत्रणा आहे ना ती ट्रम्पच्या अजून हातामध्ये नाहीये. बघा, विचार करा. आणि मग काय केलं गेलंय बघा, ही USAID संघटना मी तुम्हाला सांगितलं ती काय करते, वेगवेगळ्या देशांमध्ये आंदोलनं घडवून आणते. आंदोलन कशासाठी, तर सत्तेवर जो बसलेला आहे सत्ताधारी त्याच्या विरोधात आंदोलन, त्याच्या विरोधामध्ये असंतोष निर्माण होईल असं बघणं. आणि ह्या असंतोषाची परिसीमा झाली की सत्ताधाऱ्याला राजीनामा द्यायला भाग पडलं. त्यांनी राजीनामा द्यायचं नाकारलं तर निदर्शनं अधिकाधिक उग्र हिंसक करत जाणं. या सगळ्यामधून सुद्धा हातात यश आलं नाही तर अखेर त्याची हत्या घडवून आणायची. ही मोडस ऑपरेंडी आहे USAIDची. ही मोडस ऑपरेंडी ही मंडळी जर का अमेरिकेच्या बाहेर राबवू शकतात तर ते त्यांच्या देशात सुद्धा घडवू शकतात. हो, कोणी अडवलंय त्यांना? ट्रम्पवर तर हल्ले करून झाले, प्रचार मोहिमेदरम्यानच हल्ले करून झाले. आता तुम्ही म्हणाल 10 दिवस झालेले आहेत, 15 दिवस होत आहेत, आता ट्रम्प काही ऍक्शन घेत आहेत, आता काय आहे? आहे मित्रांनो, तिथे जे FBIचे जे एम्प्लॉईज आहेत ना, अनेकांना काढून टाकण्यात आलेलं आहे. तुम्हाला माहिती आहे, हंटर बायडेन हा जो बायडेनचा मुलगा, त्याच्यावरती अनेक गुन्हे असल्याचे आरोप आहेत, अनेक गुन्हे केल्याचे. ह्या सगळ्यातून त्याला मुक्तता पण दिली, जो बायडेन यांनी त्याला मुक्तता पण दिली. म्हणजे मुक्तता देण्याचं कारणच काय, कारण तुम्हाला खात्री आहे की हे गुन्हे कोर्टात सिद्ध होऊ शकतात. त्यांचा लॅपटॉप मिळालेला होता आणि तो प्रचारादरम्यान मिळाला होता, म्हणजे 20च्या निवडणुकीच्या. त्या लॅपटॉपच्या संदर्भाने 51 FBI अधिकाऱ्यांनी एक शपथपत्र दिलं आणि ते शपथेवरती खोटं बोलले हो, शपथेवरती खोटं बोलले.
आता त्या सगळ्यांचा सिक्युरिटी क्लिअरन्स काढून घेतला गेला आहे. सिक्युरिटी क्लिअरन्स काढला की त्यांना सरकारी नोकरी मिळू शकत नाही, ते बाहेर कुठेतरी त्यांना नोकरी करावी लागेल. तेव्हा अशा पद्धतीने आपलीही नोकरी जाईल म्हणून हादरलेले FBIचे जे कर्मचारी आहेत ते निदर्शनं करणार आहेत, मोठे जमाव जमा करतायत. मामला तिथेच संपलेला नाहीये. 5 फेब्रुवारी रोजी ह्या लोकांनी, म्हणजे FBIच्या एम्प्लॉईजनी नाही, हे लोक म्हणजे कोण, ते अवतरण चिन्हामध्ये आहे, अमेरिकेच्या 50 शहरांमध्ये उग्र निदर्शनं केली जाणार आहे. भारतामधला सर्वशक्तिमान असा आपण म्हणू सर्वात मोठा पक्ष कुठला आहे तर भाजप आहे. त्या भाजपच्या लोकांना एकदा विचारून बघा, देशभर 50 प्रमुख शहरामध्ये आंदोलनं करायची आहेत, कराल का? काय तयारी करावी लागेल, किती ताकद लावायला लागेल, किती शक्तीपणाला लागेल, सांगतील ते तुम्हाला. मग अमेरिकेसारख्या विशालकाय देशामध्ये 50 शहरामध्ये निदर्शनं घडवून आणायची प्लॅनिंग कोण करतंय? एकाच वेळी असं आंदोलन घडवून आणायचं, ही ताकद फक्त USAID कडे आहे मित्रांनो, फक्त USAID कडे, म्हणजे त्यांचे जे कोण हस्तक आहेत त्यांच्याकडे. पैसा तर आहे, पैशाचा ओघ, त्याच्याबद्दल वाद नाही, मनुष्यबळ सुद्धा आहे. म्हणजे अशा प्रकारे आंदोलनं कशी करायची त्याचा टूलकिट बनवला जातो ना, टूलकिट तिकडे पण लागू होतो तो. आणि येणार कोण आंदोलनामध्ये? सामान्य जनता थोडीफार इकडे तिकडे येते, पण तिथे भाग घ्यायला येणार आहेत ते ते बेकायदेशीर स्थलांतरित. ते असे आहेत की त्यांच्यामध्ये काही गुन्हेगार सुद्धा आहेत. गुन्हेगार मंडळींना आंदोलनात उतरवायचं, मग ते काय करतील ह्याचा काही हिशोब आहे का? तिथे कुठले गुन्हे घडतील, आजूबाजूला वावरणाऱ्या निरपराध सामान्य माणसाचं काय होईल, नागरिकाचं काय होईल, याची चिंता नाहीये आंदोलकांना. ते आंदोलन उभं करणार. 5 फेब्रुवारी तारीख ठरलेली होती. आंदोलन कोणाविरुद्ध? तर ट्रम्पच्या विरोधामध्ये. आणि मग अशी आंदोलनं करायची, हवा पिकवायची, असंतोष तयार करायचा, ट्रम्पला राजीनामा द्यायला भाग पाडायचं, किंवा आणि काही असेल, काय काय करणार आहेत बघू. प्लॅनिंग तर जोरदार असणार आहे. ह्याच्या विरोधामध्ये पाऊल उचलायचं तर ट्रम्पने जोरदार पाऊल उचललं, USAIDच बंद करून टाकले. बोंबला, बघा आता काय होतंय.
चांगलं पाऊल उचललंय. पण मित्रांनो, राहून राहून एक मनामध्ये शंका मात्र येते की 14 दिवस काम सगळं व्यवस्थित चाललेलं होतं, एका दिशेने चाललेलं होतं. खरं सांगायचं झालं तर हे CIA मध्ये जे USAID बंद करायचं वगैरे पाऊल उचललंय ना, ते असं अचानक मध्यरात्री सुचल्यासारखं आणि तातडीने, म्हणजे बाकी सगळी कामं बाजूला टाकून हे आधी पुरं करा रे, असं का सांगावं लागलं, ही माझ्या मनामध्ये शंका आहे. कारण इतकी कामं आहेत, इतक्या गोष्टींची प्रायोरिटी आहे, प्राथमिकता आहे की खरं म्हणजे ह्याच्याकडे थोडं दुर्लक्ष झालं. आणि साहजिक आहे, नवा CIA प्रमुख जेव्हा येईल तेव्हा त्यांनी केलं असतं की हे सगळं. आपल्यामध्येच दडून राहिलेले जे वेगवेगळे एजंट आहेत आणि जे अमेरिकेच्या हिताच्या विरोधात वावरतायत त्यांचा बंदोबस्त करायचा. हे काम कोण करू शकतं? नवा CIA प्रमुख करू शकतो. नवा CIA प्रमुख USAID बंद करू शकतो, NED बंद करू शकतो. हे पाऊल ट्रम्पनं का उचलायला लागलं आणि असं मध्यरात्रीतून अचानक सुचल्यासारखं? कारण ही USAID संघटना, त्यांचं टूलकिट हे ट्रम्पच्या विरोधामध्येच वापरलं जाईल अशी जेव्हा चिन्ह दिसायला लागली तेव्हा ही कारवाई करावी लागली. तेव्हा ट्रम्प यांनी USAID बंद केली, तुम्हाला आणि मला वाचवण्यासाठी नाही केली, त्यांनी स्वतःची सत्ता वाचवण्यासाठी ते पाऊल उचललंय, हे लक्षात घ्या. एकच शंका मनामध्ये मात्र येते की कामामध्ये बुडून गेलेली ही सगळी जी नवी टीम आहे ना, त्यांना हो तुमचं कुठेतरी चुकतंय, तो बघा तो ते दार उघडं राहिलंय, ते दार जरा बंद करा म्हणून सांगणारा कोणी चाणक्य आहे का हो ह्यांच्याकडे? म्हणजे तो चाणक्य जो आहे ना, तो त्यांचे जे कोणी सभासद आहेत आपल्या वर्तुळातले, तसा सभासद नाही येतो, तो असा अलिप्त बाजूला बसून मागून बघतोय, हा हे काय चाललंय बाबा, सगळं ठीक चाललंय, पण ते तिकडे जरा हे दिसतंय, हे करा, असं कोणीतरी सांगितलं का? आणि म्हणून USAID वरती ही अचानकपणे कारवाई करण्यात आली. शंका आहे मनामध्ये, पुढच्या पुढच्या कारवाया होतील तस तशी पुष्टी मिळत जाईल कदाचित. खरं असेल तर पुष्टी मिळेल, नसेल तर नाही मिळणार पुष्टी, पण शंका तर मनातली बोलून दाखवायला पाहिजे. त्या मित्रांनो लक्षात ठेवा, ट्रम्प यांनी जे काही केलं, ते तुम्हाला मला वाचवण्यासाठी नाही केलं, मोदींना वाचवण्यासाठी नाही केलेलं. त्यांनी स्वतःचा फायदा बघितलाय त्याच्यामध्ये. अमेरिका स्थिर ठेवली पाहिजे. अमेरिका स्थिर ठेवायची तर USAIDची नाटकं बंद करायला लागतील, कारण जे ते परदेशात करतात तेच ते त्या देशात करू शकतील. हाताशी ते स्थलांतरित धरले, त्याच्यामधले गुन्हेगार धरले, हातात अमेरिकेमध्ये शस्त्र हातात मिळणं काही कठीण नाहीये, कोणाचंही शस्त्र मिळू शकतं हातात तुम्हाला.
अशी माणसं जर का रस्त्यावर वावरायला लागली तर काय अराजक निर्माण होईल कल्पना करा. त्या अराजक निर्माण करणारी ही संघटना आहे ना, तिच्या पेकाटातच लात घालायला पाहिजे होती आणि तिचे हातपाय कलमच करायला पाहिजे होते. खात्री पटली असेल तुम्हाला. आता विनंती करते की लिंक शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सहकार्य माझ्यासोबत कायम राहू द्या. नमस्कार.